रमेशजी गायकवाड, अजित रणदिवे, हे सर्व जे जिल्हाध्यक्ष मुंबईचे, या मुंबईचं मी खरं करून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि ह्या स्थानिक जे तालुका अध्यक्ष आहेत ह्या चेंबूर
अभिनंदन करतो की आज या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चेंबूरमध्ये हा मेळावा आयोजित केला. कारण चेंबूर हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या दृष्टिकोनातून चेंबूर हे एक महत्त्वाचं स्थान आहे. कारण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला जे काही राजकीय यश प्राप्त झालेलं आहे त्यात चेंबूरने महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. कारण चेंबूरचे आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत ते चळवळीचे कार्यकर्ते आहेत आणि महाराष्ट्रात असेल किंवा देशात कुठेही समाजावर अन्याय होतो त्या अन्यायाचा विरुद्ध जर कुठे ठिणगी पडत असेल तर ती सर्वात पहिली पडत असेल सिद्धार्थ कॉलनी किंवा आमच्या चेंबूरमध्ये पडत असेल, तर त्यामुळे चेंबूरचं महत्त्व हे एक वेगळं महत्त्व आहे. त्यामुळे ह्या चेंबूरला आज हे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून जी आपण हा मेळावा ठेवला आहे त्यामुळे चेंबूरपासून एक चांगली सुरुवात होईल. हा एक श्री गणेश आहे आणि निश्चित स्वरूपात ज्या ज्या वक्तव्यांनी जी भावना व्यक्त केली त्याच्या महायुतीच्या संदर्भातली ती भावना यशस्वी होईल हे चेंबूरच्या या भूमीत आपल्या सर्वांना मी आश्वासित करतो. आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं आणि माझं नातं एक वेगळं नातं आहे, कारण मला जे काही राजकीय यश प्राप्त झालेलं आहे त्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं महत्त्वाची भूमिका आणि सिंहाचा वाटा हे नेहमीच मी अभिमानाने प्रत्येक व्यासपीठावर सांगतो. कारण दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ हा नेहमीच आदरणीय आठवले साहेबांच्या दृष्टिकोनातून पण एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि होता. कारण त्यांची निवडणूक लोकसभा जर त्यांना निवडणूक लढवायची जर इच्छा त्यांची नेहमीच असते आणि त्यांच्या इच्छेच्या वेळी त्यांना दोनच मतदारसंघ दिसतात, एक शिर्डी मतदारसंघ आणि दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ. परंतु दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ एक नेहमीच माझ्यावर त्यांचं प्रेम असल्या कारणामुळे, माझ्यावर त्यांचे आशीर्वाद असल्या कारणामुळे नेहमीच दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ ते माझ्यासाठी सोडतात आणि म्हणून त्यामुळे मला दोन वेळा या ठिकाणी खासदार बनण्याची संधी प्राप्त झालेली आहे. तिसऱ्यांदा पण खासदार होण्याची संधी प्राप्त झाली असती, परंतु दुर्दैवाने संपूर्ण देशामध्ये संविधानाच्या बाबतीत जो एक अपप्रचार करण्यात आला, एक भीतीचं वातावरण निर्माण केलं आणि त्याला कुठे ना कुठेतरी मतदार बळी ठरले आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने पराभव, जी काही माझी पराभवाची कारणं आहेत ते कारणापैकी ते पण एक कारण आहे. परंतु संविधानाच्या बाबतीत मी सांगतो आणि महायुतीतला प्रत्येक नेता हे सांगतो की कुठलीही जगातली शक्ती जरी आली तरी संविधानाला कोणी हात लावू शकत नाही आणि संविधान बदलू शकत नाहीये. आणि संविधानाच्या बाबतीत नेहमीच महायुती तर कटिबद्ध आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे एनडीएचं सरकार आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आलं आणि त्यापूर्वीचं UPAचं काँग्रेसचं सरकार असेल त्यावेळच्या संविधानाबद्दलच्या त्यांनी केलेल्या अमेंडमेंट असेल त्यावेळी तर त्यांनी 80 वेळा घटना दुरुस्ती केली, परंतु आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात.